त्याचा फोन लगेच लागतो बरं का पण. महेश. हम्म, महेश माणूस.
रिंग नसतं.
नाही का? दीदीला लावू का?
हो.
हम्म.
सॉरी.
रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड.
आता कुणाला भेटणार आहात?
आम्ही प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाचे सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की ही लोकसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला कुठल्याही परिस्थितीत आपल्या विचाराचा खासदार पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संघ संघटनात्मक दृष्टिकोनातनं एक चांगलं ग्राउंड लेवलपर्यंत, बूथपर्यंत संघटनात्मक दृष्टिकोन मजबूत आहे आणि गेल्या अनेक दिवसापासनं, अनेक वर्षापासनं आमच्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी या ठिकाणी काम करत आहेत. या ठिकाणले तीन आमदार या ठिकाणी नाशिक शहरामध्ये आहेत, महापालिकेची सत्ता आहे, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये आमची सत्ता आहे, त्र्यंबक नगरपालिकेची सत्ता आहे आणि अनेक ग्रामपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. या सत्तेच्या आणि संघटनात्मक जीवावरती सर्वसामान्य कार्यकर्त्याची भावना अशी आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे, म्हणून ही नाशिक लोकसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला मिळायला पाहिजे. आम्ही या ठिकाणी देवेंद्रजी यांच्याकडे आम्ही ही मागणी आम्ही अनेक दिवसापासून मागणी मा- करतो आहोत, पण हे अंतिम टप्पा असल्यामुळे या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी, पक्षाचे पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी करणार आहोत.
ओके.